रामकृष्ण हरी. सर्वप्रथम मी तुमची सर्वांची मनापासून माफी मागतो, कारण माझ्यामुळे तुमच्या सर्वांच्याच आयुष्यात खूप मोठे संकट आले. परंतु या संकटातून बाहेर काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न सध्या चालू आहे. तो प्रयत्न कसा चालू आहे, सध्या मी काय करतो आहे, सध्या मी कुठे आहे, सध्या माझ्याकडे किती पैसे आहेत, याची सर्व माहिती आज पुराव्यासहित मी तुम्हाला देणार आहे. कारण आपल्यातील बऱ्याच लोकांना असं वाटतंय की माझ्याकडे पैसे आहेत, मी एवढे कोटी तेवढे कोटी घेऊन फरार झालोय, परंतु असं काहीही झालेलं नाही आहे. मग माझ्यासोबत किंवा आपल्यासोबत नेमकं या 4 महिन्यामध्ये काय घडलंय हे मला तुम्हाला पुराव्यासहित सांगायचं आहे आणि आज मी त्याच्यासाठीच तुमच्यासमोर आलो आहे. खरं म्हणजे आपलं ऑफिस सुरू होऊन 6 महिने झाले, हे सर्वांना माहीत आहे. या 6 महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आपल्याकडे जवळजवळ 8 कोटी फंड जमा झाला आणि उरलेला 1 कोटी फंड जानेवारीपासून पुढे हळूहळू जमा झाला. एकूण आपल्याकडे 9 कोटी फंड होता. मग तुम्ही म्हणाल हे 9 कोटी कुठे गेले? तर हेच सांगण्यासाठी आज मी तुमच्या समोर आहे. तर यामध्ये असं आहे, आपल्याकडे ज्यांनी 6 महिन्यासाठी किंवा 1 वर्षासाठी पैसे गुंतवले होते त्यांना आपण 10 रुपये टक्के, ज्यांनी 20 महिन्यासाठी किंवा 3 वर्षासाठी पैसे गुंतवले होते त्यांना 12 रुपये टक्के किंवा त्यापेक्षा थोडेसे अधिक टक्के आपण देत होतो, ज्यांनी 3 वर्षापेक्षाही जास्त पैसे गुंतवले ते त्यांच्यासाठी. म्हणजे आपल्या ऑफिसमधून सरासरी जर काढली तर महिन्याला 1 कोटीपेक्षा जास्त रक्कम व्याजापोटी देण्यात येत होती. ती आपण 5 महिने जवळजवळ लोकांना दिलीही.
परंतु ही सगळी व्याजापोटी 1 कोटीपेक्षा जास्त जी रक्कम आहे जी आपल्याला द्यायची होती लोकांना किंवा आपण देत होतो, दिली आपण, ती सगळी रक्कम आपल्याला शेअर मार्केटच्या झालेल्या प्रॉफिटमधून द्यायची होती. परंतु या 6 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रॉफिट आपल्या तालुक्यातील कोणत्याही ट्रेडरला किंवा व्यक्तिगत मला ते प्रॉफिट खरोखर झालेलं नाही आहे. हे मी पुराव्याने तुम्हाला दाखवणार आहे, कारण आमच्यासोबत किंवा आपल्या तालुक्यासोबत खूप मोठा स्कॅम झाला आहे. आमचे चांगले प्रॉफिटमधले ट्रेड हे प्रॉफिटमध्ये एक्झिट न होता ते लॉसमध्ये एक्झिट होत होते. प्रयत्न करूनही ते ट्रेड प्रॉफिट असताना निघत नव्हते. असं का होत होतं हे आम्हालाही समजत नाही. आम्हाला वाटत होतं आज व्यवस्थित होईल, उद्या व्यवस्थित होईल, परंतु तसं या 6 महिन्यात कधीच व्यवस्थित झालं नाही. आम्हाला ट्रेडिंग येत नव्हती असं नाही, परंतु आमच्यासोबत नेमकं काय झालं याचा शोध आम्हीसुद्धा घेत आहोत. आमचे चांगले ट्रेड म्हणजे ज्या ट्रेडमध्ये आम्हाला 10 लाख 5 लाख प्रॉफिट होत होतं ते ट्रेडसुद्धा 10 लाख 5 लाख प्रॉफिटमध्ये एक्झिट न होता ते 10-20 लाखाला लॉसमध्ये एक्झिट होत होते. आणि हे फक्त माझ्यासोबतच नाही, आपल्या तालुक्यातील सगळ्या ट्रेडरसोबत या घटना घडत होत्या. परंतु कुणीच या घटना कुणाला सांगितल्या नाहीत. प्रत्येकाला असं वाटत होतं की बुवा नेटवर्कचा प्रॉब्लेममुळे असं होत असेल किंवा आपल्या सर्व्हर डाऊन असेल किंवा आपले ॲप खराब झाला असेल, असं अनेक प्रत्येक वेळेला प्रत्येकाला असं वाटत होतं. कारण या घटना रोज घडत नव्हत्या. 7-8 दिवस रेग्युलरली ज्या वेळेला प्रॉफिट व्हायचं त्यावेळेला 9व्या दिवशी 8 दिवस केलेलं प्रॉफिट शेअर मार्केट मॅन्युप्युलेट करून सगळी रक्कम घेऊन आमचीही फंडातली रक्कम घेऊन जात होतं. हे आमच्यासोबत घडत होतं. आम्हाला असं वाटायचं की बुवा हे नेमका आमच्यासोबत काय होतंय, आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की हे माझ्यासोबतच होतंय. परंतु या सगळ्या गोष्टी आत्ता ज्या वेळेला सगळे ट्रेडर बाहेर गेले त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी उघड झाल्या. इलेक्शननंतर या गोष्टी त्या उघड झाल्या.
मी आज हेच सांगण्यासाठी आलोय की आपल्यासोबत नेमकं झालंय काय याचा शोध आम्ही घेतो आहोत. मी आज माझं संपूर्ण PNL आपल्यासमोर दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला किंवा आपल्यातल्या अनेक लोकांना असं वाटतंय की माझ्याकडे पैसे आहेत, परंतु मी पैसे घेऊन पळालोय आणि पैसे मी तुम्हाला देत नाही. परंतु खरं असं काहीच झालेलं नाही. मी पैशाचा एवढा लालची नाही की मी तुमचे किंवा गोरगरिबांचे पैसे घेऊन बाहेर जाईल. व्यक्तिगत प्रत्येकाचे कुणाचे 1 लाख, कुणाचे 5 लाख, कुणाचे 10 लाख, कुणाचे 50 लाख, तसे माझेसुद्धा 22-23 लाख रुपये व्यक्तिगत मार्केटमध्ये गेलेत, जे आत्तापर्यंत कीर्तन करून मी कमवलेले होते. डिसेंबरपासून आपल्याला प्रॉफिट झालेलं नाही आणि प्रत्येक महिन्याला मी 1 कोटी ते 1.25 कोटी व्याज आपल्याला वाटलेलं आहे. मग या 5 महिन्यात आपल्या ऑफिसमधून 5 कोटीपेक्षा जास्त व्याज आपल्याला वाटावं लागलं. ते व्याज मी आपल्या 9 कोटी या मूळ रकमेतूनच दिलेलं आहे, कारण आपल्याला एकही रुपयाचं प्रॉफिट या 5-6 महिन्यामध्ये झालं नाही. ते का झालं नाही? ट्रेड बरोबर टाकलेले असताना पैसे कसे गेले? आपल्यासोबत नेमकं काय ट्रॅपिंग झाली? याचा शोध तुमच्यापेक्षा आम्ही जास्त घेत आहोत, कारण आमच्या आयुष्याला कलंक लागलाय की बाबा आम्ही एवढे कोटीचा फ्रॉड केला किंवा एवढे कोटी घेऊन गेलो. असं काही झालेलं नाही आहे. 9 कोटीतून 5 कोटी व्याज दिल्यानंतर आपल्या मूळ फंडातून 5 कोटी कमी झाली. प्रत्येक महिन्याला 1-1 कोटी कमी होत होते, तेव्हा आमच्यावरचा ताण, आमच्यावरचा लोड जास्त वाढत होता आणि त्या लोडमुळे आमचे लॉसेसही त्याच पद्धतीनं वाढत होते. 5 कोटीपेक्षा जास्त रक्कम आपण व्याजात वाटली. माझं PNL मी आज टाकणार आहे, तुम्ही पाहून घ्या. 3 कोटीपेक्षा जास्त रक्कम ब्रोकरेज धरून आपले चांगले ट्रेड लॉसमध्ये गेलेले आहेत. 3 कोटीपेक्षा जास्त लॉस आहे आणि 1 कोटीच्या जवळपास आपण लोकांना विड्रॉल दिलेली आहे. म्हणजे जवळजवळ आपली सगळी रक्कम संपलेली आहे. आता सध्या माझ्याकडे जेवढी काही रक्कम आहे ती एकदम थोडी रक्कम आहे आणि त्याच्यावर ट्रेड करून मी तुम्हाला थोडे थोडे प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यावर प्रॉफिट जनरेट करत आहे आणि मला तुम्हाला थोडे थोडे द्यायचे आहेत. मी आता एकदम एवढी रक्कम देऊ शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेष. आज आम्ही एवढ्या मोठ्या संकटात सापडलोय की त्या संकटातून कसं बाहेर पडायचं किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा शेवट नेमका कसा होणार आहे हे आम्हालाही माहिती नाही. कारण एवढे कोटी तेवढे कोटी आम्ही अजिबात घेऊन गेलेलो नाही. पैसे जोपर्यंत होते तोपर्यंत आम्ही समाजाला वाटत होतो. आम्हाला असं वाटत होतं की आज व्यवस्थित होईल, उद्या व्यवस्थित होईल, परंतु या 6 महिन्यात कधीच व्यवस्थित झालं नाही. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे या सगळ्या गोष्टी सांगताना कंठ दाटून येतो, रडायला येतं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपल्याकडे काहींचे 1 लाख रुपये, काहींचे 2 लाख, काहींचे 5 लाख, काहींचे 10 लाख, काहींचे 20-25 लाख किंवा एखाद्या माणसाचे 50 लाख रुपये शेअर मार्केटमध्ये गेले असतील. परंतु आमचं काय गेलंय हे जर तुम्ही पाहिलं तर आज ऐकून घ्या, कुणाला पटेल कुणाला नाही पटेल, कुणाला आमचा राग येईल, परंतु एक वाक्य लक्षात ठेवा, तुमचे फक्त पैसे गेलेत, परंतु आपल्या तालुक्यातील जेवढे ट्रेडर मुलं होते किंवा माझं व्यक्तिगत काय गेलं याचा जर हिशोब केला तर आमचा स्वतःचा पैसा गेला, आमचं घर गेलं, आमचं गाव गेलं, आमचे मित्र गेले, आमचे आपण सगळे जे आमच्यासोबत होतात ते गेले, आमचे आईवडील, आमचे मुलं, आम्ही सगळं गमावून बसलोय. आमचं नाव हे सगळं गेलं, एका क्षणात सगळं उद्ध्वस्त झालं. कारण आमच्यासोबत झालेला स्कॅम हा स्कॅम सोपा नव्हता. आम्हाला वाटत होतं की याच्यातून आज उद्या आज उद्या मार्ग निघेल, असे 6 महिने गेले, मार्ग निघायला तयार नव्हता. आम्हाला पैसे तुम्हाला द्यावे त्यावेळेसही वाटत होतं, आजही वाटतं. आम्ही त्यावेळेस जोपर्यंत पैसे होते तोपर्यंत पैसे दिले. ज्या दिवशी आमचे पैसे संपले त्या दिवशी आम्ही शेवगाव सोडलं.
तुम्हाला वाटत असेल किंवा आपल्यातील बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की बुवा आमच्याकडे एवढे पैसे आहेत, आम्ही इकडे मजा करत असतो, किंवा एवढे पैसे घेऊन गेले, तेवढे पैसे घेऊन गेले, हे आनंदात जगत असतील. परंतु असं काही नाही. आम्ही अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये जगतो आहोत. कारण आम्हाला आपल्या सर्वांची, आपल्या गावची, आमच्या मित्रांची, आमच्या आईवडिलांची, आमच्या मुलांची खूप खूप आठवण येते. आपल्या शेवगावच्या मातीची आम्हाला खूप आठवण येते. दिवस रात्र आमची रडण्यामध्ये जाते. कारण आमच्या आयुष्याला कलंक लागलाय की आम्ही एवढे कोटी घेऊन फरार झालो. परंतु माऊलीच्या साक्षीनं सांगतो, हनुमंतरायाच्या साक्षीनं सांगतो, माझे व्यक्तिगत जेवढे पैसे शेअर मार्केटला होते तेवढे सुद्धा सध्या माझ्याकडे नाही आहेत. फक्त पैसे तुम्हीच गमावले असं नाही, पैसे मी पण गमावलेत. ते कसे गेले, चांगले ट्रेड लॉसमध्ये कसे जात होते हे काही कळायला तयार नाही आहे. 8 दिवस केलेलं, 15 दिवस केलेलं प्रॉफिट एका दिवसात सगळं रिटर्न जात होतं. परंतु आम्हाला असं वाटत होतं की ही घटना फक्त माझ्यासोबत घडतीये, पण ही घटना माझ्यासोबत नाही, शेवगाव तालुक्यातल्या सगळ्या ट्रेडरसोबत हीच घटना घडत होती. आपल्या तालुक्यातले सगळे मुलं अत्यंत सध्या संकटात आहेत. पत्रकाराला बातम्या द्यायला काही वाटत नाही किंवा एवढे कोटी घेऊन फरार झाला आणि भामटा तेवढा कोटी घेऊन फरार झाला. आपल्या तालुक्यातलं कुणीच भामटं नाही आहे. प्रामाणिकपणे सगळे काम करत होते, प्रामाणिकपणे प्रत्येकजण पैसेच वाटत होते. एखाद्याची नियत बदलली असेल तो भाग द्या सोडून, परंतु आपल्या तालुक्यातील बऱ्यापैकी मुलं हे अत्यंत प्रामाणिकपणे काम करत होती. व्यक्तिगत मीही माझ्याही मनामध्ये कुणालाही लुबाडण्याची किंवा कोणाचे पैसे बुडवण्याची आजही इच्छा नाही आहे. जसं जसं प्रॉफिट होईल तसं तसं आपला फंड जमा करून ज्या दिवशी व्यवस्थित फंड उभा राहील त्या दिवसापासून मी प्रत्येकाचे पैसे द्यायला सुरू करणार आहे. कारण आमच्या आयुष्यातला प्रवास हा सध्या तरी अत्यंत वाईट चालू आहे. आमची मुलं आमच्यासोबत नाहीत, आईवडील सोबत नाहीत, आमचं गाव आमच्यासोबत नाही, आमचा परिवार आमच्यासोबत नाही. एक एक दिवस आम्ही कसा घालवतो हे फक्त आमची आम्हाला माहिती. आम्ही इकडे कुठल्याही प्रकारची मजा हजा करत नाही आणि आमच्याकडून ते केल्याही जाणार नाही. आम्ही इतके निष्ठुर माणसं नाही आहेत का बुवा तुमचे पैसे घेऊन आम्ही मजा करू.
मी हे जे एवढं तुमच्याशी बोलतोय याचं कारण फक्त एकच आहे की तुमचे पैसे घेऊन खरंच पळालो नाही. मी आज सगळं तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे. तुम्हीच हिशोब करा आणि ठरवा माझ्याकडे किती पैसे असतील. परंतु एक मात्र नक्की सांगतो, माझ्याकडे कितीही कमी पैसे असू द्या, परंतु माझी प्रामाणिकता आहे. मी प्रामाणिक तुमचे पैसे तुम्हाला देणार आहे. थोडे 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 करून देईल, परंतु नक्की एक एक रुपयाचा हिशोब मी तुम्हाला देईल. तुमच्या सगळे पैसे तुम्हाला परत मिळतील. आज मी माझं सगळं गमावलंय, आणखीही सगळं गमवायला तयार आहे. ट्रेडिंग करून तुम्हाला थोडे थोडे पैसे मी देणार आहे, परंतु याला आता खरंच खूप वेळही लागणार आहे. ही खरी खरी हकीकत आज मी तुमच्यासमोर मांडली. यानंतर आता कुणाला काय कारवाई करायची किंवा कुणाला चेक टाकायची, ज्याला जी गोष्ट म्हणजे आमच्यासोबत करायची असेल, आमच्या जीवाशी जी गोष्ट करायची असेल ती गोष्ट करू शकता, कारण आम्ही खरोखर पैसे घेऊन पळालेलो नाही. एवढे फक्त प्रामाणिकपणे, आता रडायला येते काही काही गोष्टी सांगताना, पण प्रामाणिकपणे आम्हाला तुमचे पैसे परत करायचे आहेत. तुमचे फक्त पैसे गेलेत, आमच्या 3 पिढ्या बर्बाद झाल्यात. आमच्या आईवडिलांचं करिअर, व्यक्तिगत आमचं करिअर आणि आमच्या मुलांचं करिअर, आमच्या 3 पिढ्या यामुळे बर्बाद झाल्या. आम्ही ह्या गोष्टी मुद्दाम काही केलेल्या नाही आहेत. आम्हालाही प्रत्येकाला, मला तरी व्यक्तिगत असंच वाटत होतं की याच्यातून लोकांचंही जीवन सुधरेल, आपल्या हातून बी काही चांगलं काम घडेल. एक चांगलं काम करण्याच्या हेतूने या क्षेत्रामध्ये मी उतरलो होतो. मला माझ्याकडे म्हणजे पैसेच नव्हते आणि मला उत्पन्नाचं साधनच नव्हतं, म्हणून मी पैसे कमवण्यासाठी शेअर मार्केटमध्ये आलो असं काहीही नाही. सगळ्या तालुक्याला माहिती आहे की मी कुठल्या पद्धतीत कीर्तन करत होतो, मला कीर्तनाचे किती पैसे मिळत होते, माझं महिन्याचं उत्पन्न किती होतं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. मी पैशासाठी या गोष्टी केलेल्या नाही आहेत. फक्त तुम्हाला काही गोष्टी आज खरोखर प्रामाणिकपणे तुम्हाला सांगायच्यात, याच्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. कारण एवढे पैसे घेऊन गेलो, तेवढे पैसे घेऊन गेलो, हे लाचारीचं जगणं माझ्यासाठी शक्य नाही.
आम्हाला अन्नही गोड लागत नाही. गोरगरिबांचे चेहरे आमच्यासमोर येतात. फक्त याच्यातून आता देवाने शक्ती दिली, याच्यातून मार्ग निघेल, फंड उभा राहील आणि आपले गेलेले पैसे सगळे परत येतील याचा मला विश्वास आहे. यावर तुम्ही सगळी मीटिंग घ्या, काय करायचं ते ठरवा. मी जेलमध्येही जायला तयार आहे, परंतु असं कलंकित जीवन जगण्याची माझी अजिबात इच्छा नाही. कलंकित जीवन जगण्याची माझी इच्छा नाही, कारण कोट्यावधी रुपयाचा गंडा घालून मी पळालो वगैरे ह्या गोष्टी वाचून खूप वाईट वाटतं. आम्ही पैसे घेऊन आम्हाला जर जायचंच असतं तर ज्या दिवशी 9 कोटी जमा झाले त्याच दिवशी गेलो असतो. तुम्हाला एकही रुपया वाटत आम्ही बसलो नसतो. परंतु खरोखर ती इच्छा नाही, नव्हती आणि यापुढे बी नसणार. जसं जसं प्रॉफिट जनरेट होईल तसं तसं मी हळूहळू तुम्हाला पैसे देईल. आत्तापर्यंत आपली रक्कम नेमकी कुठे आहे हे व्यवस्थित मी PNL टाकल्यानंतर हिशोब करा. 5 कोटी रुपये मी व्याजापोटी वाटलेत, 3-4 कोटी रुपयाचं लॉस आहेत आणि 1 कोटी रुपये जवळजवळ आपण विड्रॉल केलेत. आपल्याकडे सध्या पैसा फार कमी शिल्लक राहिला आहे. याच्यातून हळूहळू पैसा उभा करून मी प्रामाणिकपणे तुम्हा सगळ्यांना पैसे देणार आहे. फक्त जसा पैसे ठेवताना विश्वास ठेवला होता तसाच शेवटपर्यंत विश्वास ठेवा, तुमचे पैसे बुडणार नाहीत एवढं प्रामाणिकपणे सांगतो. जसे जसे पैसे येतील तसे तसे मी तुम्हाला पैसे देणार आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. ही क्लिप सर्वांनी ऐकल्यानंतर मी 3-4 तासानंतर मी माझं PNL टाकेल. आत्ता सगळ्यांपर्यंत ही क्लिप पोहोचू द्या, प्रत्येकानं हे ऐका, याच्यावर थोडासा विचार करा आणि आपला मुलगा आहे हे समजून विचार करा. आपल्या मुलाकडून जर अशी घटना झाली असती किंवा याच्यासोबत जर असं झालं असतं, मार्केटने मॅन्युप्युलेट केलेली घटना, या पोरांचे पैसे गेले, अशा आपल्या मुलासोबत जर घडलं असतं आपण त्याच्या पाठीशी कशा पद्धतीने उभे राहिलो असतो याचा थोडासा प्रत्येकाने विचार करा. पैसे प्रत्येकाचे गेलेत हे आम्हालाही माहिती, तुमचेच नाही आमचेही पैसे गेलेत. म्हणून याच्यातून मार्ग कसा निघेल याचा आम्ही जसा प्रयत्न करतो आहोत, फक्त त्या प्रयत्नाला प्रत्येकाने साथ द्या. याच्यातून प्रत्येकाला.